आमची पण सो बेसिकली खुलतासाठी ना बऱ्याच मोनिका ट्राय झाल्या होत्या आणि अ, दरवेळेस मी, ओमप्रकाश शिंदे आणि कोणीतरी एक नवीन मुलगी यायची आणि कोणीच सिलेक्ट होत नव्हतं.
हं.
तीन चार दिवस राहिले असतील शूटला आणि Abhidnya Bhave walks in with a slit skirt आणि ती ते ऑडिशन देते आणि आमच्या दोघांचं असं झालं, ही ही होण आणि we wanted her to be final, कारण की तिने एक मज्जा आणली त्या ऑडिशनमध्येच मजा आणली तिने.
हो हो चार.
पण ते पहिलं इम्प्रेशन होतं की ही टकाटकी मुलगी आणि कामही चांगलं करते. पण फ्रेंडशिप ऑनेस्टली आमचं पण थोडं तसंच झालं. तिला आम्हाला वाटलं नव्हतं आम्ही चांगले फ्रेंड्स बनू, कारण अ, ती ना सुरुवातीला, आता सपोज मी काही सजेस्ट केलं तिला किंवा काय, ती अशी डाऊट नाही बघायची, ही माझ्या चांगल्यासाठी सांगतेय <laughs> का काय.
हं.
सो जवळजवळ एक तीन चार महिने गेले मला वाटतं to have a cordial nice relation, ज्याच्यानंतर मग आम्ही बिल्ड केली आमची फ्रेंडशिप.
जेव्हा की आम्ही सेम मेकअप रूम मध्येही बसायचो.
आणि मयुरीचं आणि माझं इज जसं मगाशी ती म्हणाली ना की अभिज्ञाच्या बर्थडेला आम्ही सगळे एकत्र भेटतो कायम.
हं.
आणि आता ऑफकोर्स आता मेहुलचा बर्थडे म्हणजे आता सेलिब्रेशन होतं एक.
हो हो.
सो मी आणि मयुरी अभिज्ञाच्या बर्थडेला फर्स्ट टाइम भेटलो. म्हणजे ऑफकोर्स मला माहित होतं की अभिज्ञाची सिरियल कुठली आहे, मयुरी त्याची लीड आहे,
अच्छा.
हं.
अं, सौरभनी ऑल- एक नाटक केलं होतं तिच्याबरोबर.
हो हो हो
So I knew of her. पण I think तिथे आपण तेव्हा तसे पहिल्यांदा भेटलो.
एक रॅपो
हं.
आणि हा आणि म्हणजे हे मला असं it's quite until recently की we realise की आपण खूप सिमिलर आहोत.
तिथे बिल्ड झाला. हो. आम्ही खूप वेगळ्या वाटतो पण आम्ही खूप सिमिलर आहोत, खूप
म्हणजे
म्हणजे
म्हणजे आम्ही
लेवल्सवर.
असे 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 कोणते गुण आहेत जे जुळले दोघी?
अ,
एक म्हणजे आम्ही अभिज्ञाला टॉलरेट करतो.
आणि मी पण तुम्हाला करते टॉलरेट.
अ, हो ना, नाही खूप मोठं म्हणजे मेडलच दिलं पाहिजे आम्हाला.
Shut up.
आणि दुसरी गोष्ट, आम्ही खूप अप- अप- म्हणजे काय म्हणतो आपण, आउटस्पोकन इन अ वे की आम्ही दोघी भयंकर ओपिनियनेटेड आहोत.
नॉन ड्रामा, ड्रामा नाही आमच्या लाईफमध्ये.
हं.
आम्हाला आमची ओपिनियन्स मांडता येतात. म्हणजे we R, आणि हे खूप रिसेंटली आम्ही डिस्कवर केलं एकमेकांबद्दल की आपण खरंच आपण खूपच सिमिलर आहोत काही बाबतींमध्ये.
हं.
सो हे असं म्हणजे तसं बघायला गेलं तर we have just discovered each other
Yeah.
Each other,
आता, म्हणजे मी आणि मयुरी ह्या they both go a long way back, we both go a long way back. पण कधी कधी असं होतं ना की कॉमन थ्रेड्सच्या थ्रू तुम्ही डिस्कवर करता नवीन रिलेशनशिप्स.
हं.
मी माझं फर्स्ट इम्प्रेशन सांगते हिच्याबद्दलचं. अभिज्ञाच्या पार्टीत होतं आणि अं, अनुजा अशी गंजी आणि शॉर्ट्स घालून आली होती, खूप कडक तिचं फिगर, आणि ती काहीतरी हिंदीमध्ये दोन तीन शोज झाले होते
हं.
हो.
तुझे आणि करत होती. आणि मला खूप कौतुक वाटलं होतं, डेली सोप करतीये, ह्या पद्धतीने स्वतःला मेंटेन करतीये, दिसतेही कडक. सो मी I मी भरपूर वेळ घेतला to warm up to you because I thought तू जरा वेगळ्या ग्रहावरची आहेस, very honestly.
<laughs> But I don't know लोकांना असं का वाटतं? हिला वाटलं, हि- आता मयुरी पण तेच म्हणते. मला नाही माहिती का मी काय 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 वाईब्स देते अशा.
ऑरा तुझा खूप सिक्युअर आहे तुझा, असं आहे की Tu you can't
Yes, but I I would say की आपण तिघी तशाच आहोत.
हो हो.
हा, येस Yes yes.